एक ब्रेकिंग न्यूज, Nashik शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडून महेंद्र भावसार यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Nashik शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून महेंद्र भावसार यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Nashik शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं उमेदवारी जाहीर केलेली आहे. महेंद्र भावसार यांना त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर Nashik शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं उमेदवारी जाहीर केलेली आहे. Nashik पदवीधर मतदारसंघातून महेंद्र भावसार यांना अजित पवार गटानं उमेदवारी जाहीर केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. महेंद्र भावसार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये असतील अजित पवार गटाकडून. Nashik शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं महेंद्र भावसार यांना उमेदवारी जाहीर केली आहे.